आज सकाळची सुरुवात झाली होती या मधाच्या पोळ्यानी. इतकं फुल भरलं होतं ना हे पोळ मधानी. मधाक पाहून डायरेक्ट तोंडाला पाणी सुटलं. सगळी मध एका ताटात काढून घेतली, मस्त खाऊन बघितली. तितक्यात एका मित्राचा फोन आला. पोचलो या पपयांच्या बागात. इतक्या पपया होत्या ना, पण एवढा मोठा पपयांचा बाग बघता बघता सहज नजर गेली आपल्या या पपईवर. इतकी पिकलेली होती ना मस्त. म्हटलं चला आता पाडूच, आणि मस्त पाडून घेतली. पपयांचा बाग तर खूप मोठा होता, पण आमच्यासाठी पिकलेली पपई शोधणं ना खूप मुश्किल झालं होतं. अजून एक पपई शोधली, मस्त उडी मारून तोडली. मोबाईल मधले काही कॅमेऱ्याचे फीचर चेक केले आणि निघालो गावाकडे जायला. ही आहे ना आमची शाळा आहे. जवळपास 5 वर्ष आम्ही या शाळेत होतो, पण शाळेला लॉक लावलेलं होतं. इथून फिरत फिरत आहे ना या दुकानात पोहोचलो आणि दुकानातून आपल्या मित्रांनी मस्त दोन स्ट्रिंग आणल्या. भर उन्हाळ्यात मस्त सावलीला उभं राहून स्ट्रिंग पेलो. आम्ही ज्या झाडाखाली स्ट्रिंग पेलो ना, ते झाड होतं वडाचं, आणि वडाचं झाड म्हटलं ना सूर पारंब्या. स्ट्रिंग पेलो होतं, त्याच्यामुळे ताकद जरा जास्त आली होती असं वाटत होतं, पण असं काही नव्हतं. इथं बऱ्याच वेळ सूर पारंब्या खेळल्यानंतर निघालो आणि थेट आलो इथं पाणी न्यायला. इथं कसं आहे, मस्त उन्हाळ्यात थंड थंड पाणी राहतं. 10 रुपये टाकले आणि मस्त 20 लिटर पाणी काढलं, निघालो घरी यायला. इथंच आपला ब्लॉग संपला.